श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. याला म्हणतात नशीब. 15 सप्टेंबरपर्यंत या 4 राशी होणार कोट्याधीश. बुध शुक्राच्या संक्रमणामुळे पैसा हातात खेळणार. चला तर मग पाहूया अशा 4 राशी कोणत्या आहेत. बुद्धी आणि व्यवसायाचा कर्ता बुध आणि संपत्ती आणि समृद्धीचा कर्ता शुक्र यांचे सप्टेंबर महिन्यात महत्त्वाचे संक्रमण होत आहे. बुध आणि शुक्र यांचे हे संक्रमण 4 राशींच्या लोकांसाठी खूप शुभ ठरू शकते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 15 सप्टेंबर रोजी शुक्र सिंह राशीत भ्रमण करणार आहे. त्याच दिवशी बुध ग्रहाचेही भ्रमण होणार आहे. बुध कन्या राशीत प्रवेश करेल. या दोन्ही ग्रहांची स्थिती 4 राशींसाठी शुभ योग निर्माण करत आहे. जाणून घ्या कोणत्या राशींना याचा प्रचंड फायदा होणार आहे. मेष राशी. सप्टेंबरमध्ये बुध आणि शुक्र यांचे भ्रमण मेष राशीच्या लोकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकते. व्यवसायात नफा होईल, बेरोजगारांना रोजगार मिळेल, उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. आतापर्यंत प्रलंबित असलेली कामं आता पूर्ण होऊ शकते. मिथुन राशी. करिअरला गती मिळेल. तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत असलेले पद आणि पदोन्नती मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. तुम्हाला पैसे आणि आदर मिळेल. सरकारी नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना यश मिळू शकते. तुमच्या मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल. घरात शांती आणि शांतता राहील. उत्पन्न वाढेल. कन्या राशी. कन्या राशी. कन्या राशींच्या लोकांसाठी हा काळ भाग्याचा द्वार ठरू शकतो. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. जीवनात नवीन कामगिरी साध्य होऊ शकते. जीवनात आनंद येईल. गुंतवणुकीतून नफा होईल. कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांसाठी काळ सतत चांगला आहे. जीवनात अनेक सकारात्मक बदल होतील. नोकरी आणि व्यवसायात तुम्हाला यश मिळू शकेल. घरात आनंदी वातावरण असेल. नवीन स्रोतांकडून पैसे मिळतील. आर्थिक बळकटी येईल. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की 15 सप्टेंबरपर्यंत या 4 राशी होणार कोट्याधीश. बुध शुक्राच्या संक्रमणामुळे पैसा हातात खेळणार. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.